जोहार, जय आदिवासी. महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा. तुम्हा आम्हा सर्वांना शिक्षणाच्या प्रवाहात आणणारे फुले दाम्पत्य, ज्यांनी संविधान लिहिलंय ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि आदिवासी समाजाचं दैवत भगवान बिरसा मुंडा यांच्या स्मृतींना वंदन करतो. आणि इथे जमलेले सगळे आदिवासी बांधव, जे धनगर आणि बंजारा आरक्षण विरोधात इथे जमून आपला आक्रोश करतात, त्या सगळ्यांचे मी इथे आभार व्यक्त करतो की एक एक प्रत्येक तालुक्यातून भरभरून आपण इथे आपल्या आंदोलनाला साथ दिली, त्याबद्दल स्वतःसाठी जोरदार टाळ्या वाजवूया. लाज नाही, माज आहे मला आदिवासी असल्याचा. लाज नाही, माज आहे मला आदिवासी असल्याचा. कारण आम्हाला संविधानाने दिलेले हक्क, अधिकार आम्ही इथे हक्काने मागू शकतो आणि हे अधिकार आम्ही आमच्या कार्यात सुद्धा दाखवू शकतो. इथे आपण ग्रामपंचायत झाली, पंचायत समिती झाली, जिल्हा परिषद झाली किंवा विधानसभा आणि लोकसभा या ठिकाणी आपले लोकप्रतिनिधी निवडून देतो, परंतु त्याला आदिवासी असल्याचं सर्टिफिकेट लागतं, म्हणून आपण इथपर्यंत पोहोचतो. म्हणून जिथे आदिवासींवर विरोध होईल किंवा आरक्षण हिसकावण्याचा प्रयत्न करेल, तिथे याच्यापेक्षा डबल, डबल नाही ट्रिपलने आपण अंगणात उतरू आणि त्यांना विरोध करू, एवढा मला एक स्वतःला विश्वास आहे. आज आपण इथे सगळेजण जमलात, पण हे आदिवासी लोकांचे संकट आहे, येणारी संकट आहे किंवा आदिवासीमध्ये जमलेले इतर घुसखोरे आहेत, त्यांच्या विरोधात आपण इथे जमलेलो आहोत. परंतु या घुसखोरांना आपण कधीही शह देणार नाहीत, कारण आपल्याला जे संविधानाने दिलेले अधिकार आहेत ते आपण जोपासणार आहोत. इथे महिला वर्ग किंवा पुरुष वर्ग, जवान आणि बुजुर्ग हे सगळ्या लोकांनी इथे आपली उपस्थिती नोंदवली आहे. का तर आपल्या पुढच्या पिढीला याचा त्रास होऊ नये किंवा पुढच्या पिढीला याचा कर्म भोगू लागत नाही म्हणून हे सगळे इथे लोक आलेले आहेत. म्हणून आपण जो आदिवासी समाजासाठी एकता जी दाखवलेली आहे त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार व्यक्त करेन. मला आयोजकांनी 2च मिनिटं दिले आहेत, बोलायचं खूप काही आहे, परंतु थोडा काही टाइम लिमिट असल्या कारणाने बोलू शकत नाही. म्हणून एकदा घोषणा देऊया आणि मला बोलण्याची संधी त्याला आभार व्यक्त करतो. जय जोहार, जय आदिवासी.